मूर्तिजापूर पंचायत समितीच्या सभागृहात तालुक्यातील शहाऐंशी ग्रामपंचायतीचे सरपंच व महिला सरपंच यांनी उपस्थिती लावून तालुक्यातील नवीन कार्यकारिणी गठीत केली आहे. पारद ग्रामपंचायत सरपंच विनोद मानकर यांच्या कामाची कार्यकुशलता पाहून दुसऱ्यांदा महासचिवपदी फेरनिवड करण्यात आली. तालुक्यात एकावन्न ग्रामपंचायतीच्या नव्याने निवडणुका झाल्या असून यामध्ये मागील तालुकाध्यक्ष हे पद गेले. या अनुषंगाने मूर्तिजापूर पंचायत समितीच्या सभागृहात शुक्रवारी शहाऐंशी ग्रामपंचायतीचे सरपंच व महिला सरपंच यांनी आवर्जून हजेरी लावली. कार्यक्रमात सरपंच यांना येणाऱ्या अडचणींवर चर्चा करण्यात आली. गावातील विकासात्मक कामात प्रशासकीय यंत्रणेमार्फत होणारी दिरंगाई तसेच विविध कामांबाबत या विषयावर अनेक सरपंचांनी आपली मते व्यक्त केली. यावेळी नवीन तालुकाध्यक्ष व कार्यकारिणीची निवड करण्याबाबत खलबत केली असता तालुकाध्यक्ष पदासाठी चार सरपंच इच्छुक होते. मात्र ही निवड होण्यासाठी सर्व सरपंच मंडळींचा आग्रह पाहून काही सरपंच मंडळींनी समन्वयातून दुर्गवाडाचे सरपंच संतोष गवई यांच्या नावाची घोषणा तालुकाध्यक्षपदी करतात सर्वांनी होकार भरत सर्वांनी मंजुरी दिली. तसेच मागील कार्यकाळ संघटनेसाठी जिकरीने काम करणारे पारद ग्रामपंचायतीचे सरपंच विनोद मानकर यांची दुसऱ्यांदा महासचिवपदी फेरनिवड करण्यात आली. कार्याध्यक्ष पूजा आनंद बागड, लोणसना उपाध्यक्ष बंडू घाटे, राजुरा घाटे, अतुल वाट कुरुम, सहसचिव वैभव कोरडे, हिवरा कोरडे, कोषाध्यक्ष धनश्री अखिल भटकर, सहकोषाध्यक्ष दीक्षा किशोर नाईक पोही यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांची एकमताने निवड करण्यात आली. सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी मंडळींचे हारार्पण करून पेढे भरून आनंद व्यक्त करण्यात आला. बाळासाहेब गणोरकर, विदर्भ न्यूज, मूर्तिजापूर.